तुझा आणि माझा नाव सारखाच आहे. शिट्टी वाजली, जोडी सुटली, शिट्टी वाजली, जोडी सुटली. हा नांगरी असा तिडबीड तिडबीड काय करतोय बा? ताट उभारा, ताट उभारा आणि धाव पाठीकडनं. काय झाला? कधी डावीकडं कधी उजवीकडं गेला, काय शेवटच्या झेंड्यापर्यंत गेला. फिरव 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 फिरव, येऊ दे जोरात. गुलालात राहायचं असेल तर 21 सेकंदाच्या आत या. हा जाऊ दे, गुटुंगला गुटुंगला, पळव पळव, जोरात जोरात वाढव, गती वाढव. खरोखर गुटुंगला बघा काय जातोय तो. वा वा वा, अरे अरे अरे, हा ड्रायव्हरला अंड्यासारखी आपटली. आय जोडी हातात आहे काय त्याच्या? का वाजली, जोडी सुटली. अरे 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 अरे, एक रंगी एक शिंगी तांबड्या गट. अरे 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 अरे, धडपडतोय. आवर आवर, रिव्हर्स गिअर आड. अरे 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 अरे, सुट्टी वाजली, बघूया बाबू कदम काय करतो. सुसान वेगाने जोडी चालले. पळव पळव पळव, तू पडू नको, जाऊ दे पुढे. घे बाहेरच्या बैलाला घे, बाहेरच्या बैलाला घे, बाहेरच्या बैलाला घे. अरे अरे, अरे, घुसमाटला घुसमाटला, तिथं बराच वेळ गेला. घे बैलाला आत घे, आत घे. बाहेरचा बैल काय आतमध्ये यायचं म्हणत नाही. अरे 24 सेकंदासाठी 1000चा बक्षीस लागलाय, तो तरी कोणीतरी घ्या. हो सुंदर, जाऊ दे जरा, जाऊ दे बाबा. सूर्य आला, भुवड गती वाढायला पाहिजे. बैल झेंड्यात चालला, बैल झेंड्यात जातोय. जोडी पा ज्या वेळेला जाऊ दे जोरात. बैल तावाचे आहेत, बैल तावाचे आहेत. भाई बैल सोड, बैल वडतो कशाला, सोड, जाऊ दे जोरात. वाढव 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 वाढव. बराच वेळ गेला, बराच वेळ गेला. गुलाला द्यायचा असेल तर 21 सेकंदाच्या आतमध्ये यावं लागणार आहे. 21:04 ला मैदान लॉक आहे. 21:04चं मैदानाचं लॉक तोडणार का? नाही तोडणार. गती खूप कमी झाली. 26:07. जाऊ दे जोरात. अरे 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 देवा, जाऊ दे पुढे. जबरदस्त. परत एकदा भाई, भाईची भाईगिरी काय करतोय. फिरो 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 फिरो. आला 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 आला, फिरला आला. ए देवा, चल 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 चल. शाबास. 21-12. या तळवलीतला साज आहे. पळव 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 पळव. बराच संत गतीने जातोय, संत गतीने जातोय. गती वाढायला पाहिजे.
हॅलो, सुहास गोताड, भाई चव्हाण आणि अजित भडवकर यांना विनंती आहे, आपण यायचंय, 1000 रुपये घेऊन यायचंय.
अतिशय जबरदस्त वेग आहे जोडीचा, जबरदस्त ड्रायव्हर. ड्रायव्हर टिकायला पाहिजे, दुर्दैवानं ड्रायव्हर पडतोय. चांगल्या बैलांची गती. उठ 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 उठ. जोडी बाद. जाऊ दे जोरात, नियार धावणे, जाऊ दे, गती वाढव, गती वाढव. जबरदस्त वास्त्र बघा कशी आहे, एक रंगी एक शिंगी, सुंदर अशी जोडी पळते. रामपूरचे अनिल शेठ आगरे यांचा घरचा साथ पळतोय देवा आणि सर्जा. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. पहिल्या दोन्ही जोड्या बाद झाले, तिसरी जोडीस मात्र येते. सुंदर जोडी पळते. जाऊ दे जोरात. बघूया साहिल चालते काय करणार. गावठीमध्ये त्यानं गुलाल घेतलाय, घाटीमध्ये पण घेणार का? फिरव फिरव फिरव.
अरे फिरव! अरे
वाढव, वाढव, गती वाढव, गती वाढव.
अरे ये अरे टार्झन ये!
येऊ दे जोरात, येऊ दे जोरात.
अरे ये टार्झन! अरे ये!
शाबास. चल, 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 चल. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. आई जाऊ दे पुढे, घे बाहेरच्या बाहेर लागले. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. आला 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 आला. वाढव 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 वाढव. येऊ दे जोरात, ये नकलिया. चल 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 चल. वाढव गती, वाढव गती, वाढव सूर्याला. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. घे आता सर्जाला आत घे, सर्जाला आत घे. जागेवर बैल वाढायला पाहिजे. काय झालं? बैल फिरायला पुढे का गेला? बैल फिरायला बराच पुढे गेला. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. वाढव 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 वाढव. मागार मागार आला तरी वेगात येणार. येऊ दे जोरात, येऊ दे पुढे, येऊ दे पुढे, येऊ दे पुढे. 24 सेकंद 30. ओ सोन्या! जाऊ दे जोरात ओंकार. जबरदस्त जोडी सुटले. सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. फिरव फिरव फिरव. काय झालं? ही पण बैल जोरात जात आहेत, बाहेर रॅलिंगकडे जात आहेत. पंच लक्ष ठेवा, काय होतंय मला काय इथून दिसत नाही. हा येऊ दे मग, येऊ दे, काय होतंय? बघूया भाई काय करतोय. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे. हिऱ्याला सोडू नको. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. फिरव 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 फिरव. हे बाहेरच्या बैलाला घे बाहेरच्या. काय झालं? हिरा निघाला रामपुरात. डायरी एक रंगी एक शिंगी, पण पा गती वाढव, गती वाढव. नाही. नांगऱ्याचा कस लागणार. झेंड्याला घासून बैल जातोय, घासून जातोय. येताना घे झेंड्याजवळ फोड. फिरव फिरव आणि वाढव. काय झाला? बस गती लय कमी आहे, गती खूपच कमी आहे. ओ लाडसाहेब बाजूला. जोडी बाद आहे. हुमणेंचा लाडका पाखऱ्या उजवीकडे पळाला आला. रामचंद्र हुमणेंचा शंभू, जोडीचा ड्रायव्हर रामू हुमणे.
ओ पाखरे, जबरदस्त जोडी सुटले. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे. रामू हुमणेची करामत बघा, अतिशय सुंदर. घे आता, घे शंभूला घे. बैल फिरायला बाहेर का जातात, फिरायला बाहेर का जातात? आला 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 पाखरे आला, पाखरे आला. येऊ दे जोरात, गती वाढव, गती वाढव, गती वाढव. हो, दुर्दैवानं बैल पडतोय. घे घे घे, जोडी सुटली. जाऊ दे जोरात भाई. अरे बैल सोड. घुंगर वाजवीत बैल जात आहेत बघा, घुंगर वाजवीत बैल जात आहेत. येतात. भाई पडला, भाई उठला. भाई काय आट्यापाट्या खेळतोय का काय? येऊ दे जोरात, येऊ दे, येऊ दे, वाढव वाढव वाढव. अरे वा, आला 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 आला, कापरेकरांचा साज आला. शाबास. अरे पाखरिया, काय झालं? हो हो हो, बैल ते वाजले सोन्या. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अरे अरे अरे, त्या लोकांनी रॅलिंगच पाडलं बघा. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात.
हो हो, इथं बघा, इथं बघा, बघा इकडे बघा.
ए, जाऊ दे जोरात, जाऊ दे जरा. आदत वासरे भाई, जाऊ दे पुढे. हा, आता काय ढिंचांग ढिंचांग, कधी डावीकडे कधी उजवीकडे. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. भाईची कमाल आहे. निधन जोडी बात तरी करू नको. देवखिडकीकरांचा साज सरळ जाऊन सरळ आण बास. वासर सरळ येऊ दे, आता तरी वाढव. एठा. येऊ दे जरा, येऊ दे जरा. आपल्या चिडे जाऊ दे सोन्या. पळो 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 पळो. सोन्या नाही पळायचा म्हणतोय मुंग्या शेठ. सोन्या रिवर्स टाकला. सोन्या आणि मानकेची जोडी साहिल चाळके परत एकदा. या साहिलने अजूनही आपला एक नंबर राखून पाचव्या नंबरवर आहे. ए मानक्या, जाऊ दे जोरात, जाऊ दे पुढे, जाऊ दे मानक्याला, पुढे कर, पुढे कर, पुढे कर. आणि आता घे सोन्याला, घे सोन्याला, घे सोन्याला, घे. बैल मोडत नाही, बैल मोडत नाही. साहिल चाळकेची शिकस्त. हे बुलेट, हा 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 हा, बैलाला गती जबरदस्त आहे. नांगरे असा काय करतोय, नांगरे असा काय करतोय? घे बाहेरच्या बैलाला, घे बाहेरच्या बैलाला, घे. शाबास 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 शाबास. फिरो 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 फिरो. आता वाढव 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 वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. गती वाढव, गती वाढव. आला काय, आला काय, आला आला आला. वाढव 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 वाढव.
ही जोडी सुटली, जाऊ दे, जाऊ दे जोरात. ही जोडी मला वाटतं जर सरळ गेले नाही, सरळ आली तर गुलालात येणार. काय झालं? वाकडा तिकडा काय करतोय नागरिक? घे बाहेरच्या बैलाला आत घे, बाहेरच्या बैलाला आत घे. आला आला आला, वाढव गती, वाढव गती, वाढव. ए पुढे आडवे उभे असलेले बाजूला व्हा, बैलांना येऊ द्या. अतिशय सुंदर जोडी, अतिशय सुंदर, वाढव. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. मथुरला पुढे कर, मथुरला पुढे कर. हा राहुल भाईचा मथुर नाही, हा कापरेकरांचा मथुर आहे. घे गावठी बैलाला आत घे, गावठी बैलाला आत घे. येऊ दे जोरात आता, वाढव वाढव वाढव. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. गुलाला द्यायचा असेल तर 24च्या आतमध्ये यावं लागणार. आला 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 आला. चल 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 राजा, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे ओंकार, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. अरे अरे, दुर्दैव शेवटचा. अतिशय सुंदर जोडी पळते बघा, गावठी बैल बघा कसा जातोय, जबरदस्त वेग आहे. ड्रायव्हर फक्त टिकायला पाहिजे. फिरो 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 फिरो. काय झालं? आला काय? आला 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 आला, येऊ दे येऊ दे. जबरदस्त वेग आहे, जबरदस्त वेग आहे. वाढव वाढव वाढव. ओहो, दुर्दैव, परत एकदा नांगरी पडतोय. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे, जाऊ दे. वाढव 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 वाढव. शाबास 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 शाबास. ओंकार घाणेकरची कमाल बघा, ओंकार घाणेकरची. घे आता, घे बैलाला घे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. आला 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 आला, सागर आला, सागर आला. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. घे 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 घे. शाबास. सुट्टी वाजली, जोडी सुटली. ए हिया, जाऊ दे जोरात. आकाश जाधव नामांकित असा ड्रायव्हर आहे. बैल पुढे जाऊ दे. फिरो आता, फिरो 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 फिरो. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अतिशय सुंदर जोडी कंट्रोल केले या ड्रायव्हरनं. आला आला आला, हिरो आणि बावरे आला. जबरदस्त वेगात जोडी आली बघा. अतिशय सुंदर वाजली, जोडी सुटली. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. बघा बैल कशी हरणासारखी पळतायत. थोडीशी बैलांची मेहनत करायला लागेल. पातळीवाले वाज बैलांचं लक्ष द्या. हा, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. मेहनत केली होती, बैल तावाची आहे. येऊ दे जोरात. वाढव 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 वाढव. बावा 20 22च्या आतमध्ये यावं लागणार आहे. नाही, 24. सुंदर, जाऊ दे जोरात, जाऊ दे. अतिशय सुंदर जोडी पळते. सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. ओहो, ओ बुलेट! बघा कशी गती लावली बावड्या, बघा वाऱ्या. हो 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 हो.